नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. बळीराजासाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच राज्य सरकारने एक ऐतिहासिक आणि अत्यंत सुखद निर्णय घेतला आहे. पीक कर्ज घेताना शेत शेतकऱ्यांना आतापर्यंत जो मुद्रांक शुल्कांचा स्टॅम्प ड्युटी भुर्दंड सोसावा लागत होता तो आता पूर्णपणे बंद झाला आहे. नेमका हा निर्णय काय आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार, पाहूयात हा विशेष रिपोर्ट. शेतकरी मित्रांनो, महसूल विभागाने नुकतेच एक नवीन राजपत्र गॅझेट प्रसिद्ध केले आहे. यानुसार जर तुम्ही दोन लाखां दोन लाख रुपयापर्यंतचे शेती किंवा पीक कर्ज घेत असाल तर त्यावर लागणारे सर्व प्रकारचे मुद्रांक शुल्क आता पूर्णपणे माफ करण्यात आले आहेत. हा निर्णय एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून संपूर्ण महाराष्ट्रात लागू झाला आहे. म्हणजेच आता नवीन वर्षात जे शेतकरी बँकांमध्ये पीक कर्जासाठी जातील त्यांना स्टॅम्प ड्युटी भरण्याची गरज उरणार नाही. कर्ज घेताना बँकांकडून अनेक प्रकारचे करारनामे करून घेतले जातात. आता खालील कागदपत्रांवर तुम्हाला एक रुपयाही मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही. करारनामा आणि हमीपत्र, गहाणखत किंवा तारण गहाण संदर्भातील कागदपत्रे, रोखपत्र आणि आदी स्वीकृती, गहाणाचे सूचनापत्र आणि इतर संलग्न दस्तावेज. विद्यार्थ्यांच्या प्रतिज्ञापत्रावरील पाचशे रुपयांचे शुल्क माफ केल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या आर्थिक हितासाठी सरकारने हे पाऊल उचलले आहे. दोन लाखापर्यंतच्या छोट्या कर्जावर स्टॅम्प ड्युटी माफ झाल्यामुळे शेतकऱ्यांची बँकांमधील पळापळ आणि खिशावर पडणारा अतिरिक्त ताण कमी होणार आहे. आता पीक कर्जासाठी स्टॅम्प पेपर विकत घेण्याचा खर्च वाचणार आहे. हा निर्णय महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्नच्या विशेष कलमान्वये घेण्यात आला आहे. जर तुमची बँक अजूनही मुद्रांक शुल्क मागत असेल तर त्यांना या नवीन राजपत्राची माहिती नक्की द्या. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.